विश्व-भारती, लेखक साने गुरूजी, वाचक स्वर दिलीप यशवंत जाने, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. मानसशास्त्रज्ञ फ्राइड, ज्याने आपल्या जन्मभूमीला विश्वव्यापक कीर्ती मिळवून दिली, शाश्वत लौकिक मिळवून दिला, तो हा महान मानसशास्त्रज्ञ लंडनला मातृभूमी सोडून पळून आला होता. तो वृद्ध झाला होता, आजारीही होता, परंतु तो थकला नव्हता किंवा वाकला नव्हता. व्हिएन्ना शहरात ज्या वेदना त्यांना भोगाव्या लागल्या त्यामुळे ते विषण्ण असतील, त्यांच्या जीवनात कडवटपणा आला असेल अशी माझी कल्पना होती. परंतु मी जेव्हा त्यांना भेटलो तेव्हा ते अधिकच मुक्त दिसले, अधिकच सुखी भासले. लंडन शहराच्या परिसरातील त्यांचे ते घर. माझा हात धरून त्यांनी मला बागेत नेले. किती सुंदर आहे हे घर नाही, असे ते मला म्हणाले. आणि एकेकाळी कठोर दिसणाऱ्या त्यांच्या त्या मुखावर हे शब्द उच्चारताना प्रसन्न हास्य खेळत होते. त्यांनी मला ते लहान इजिप्शियन पुस्तक दाखवले. मिरिया बोनापार्टने कसे तरी सांभाळून त्यांच्याकडे पाठवून दिले होते. आता हे पुन्हा घर नाही का, ते म्हणाले. त्यांच्यासमोर टेबलावर त्यांच्या हस्तलिखित ग्रंथांची पाने पडली होती. आज त्यांचे 83 वर्षांचे वय, परंतु अजून ठसठशीत अक्षर, तोच पूर्ववत उत्साह, तेच स्वच्छ मन, तीच स्वच्छ बुद्धी, थकवा माहीतच नाही. त्यांची अदम्य इच्छाशक्ती, आजारीपण, वृद्धपण, हद्दपारी सर्व संकटांना जिंकून अजिंक्य राहिली होती. झगड्याच्या अनेक वर्षांमध्ये त्यांच्या हृदयाची सदयता जी आजवर प्रगट झाली नव्हती ती आता ओसंडून येऊन वाहत होती. वाढत्या वयाबरोबर ते अधिकच सदय होत गेले. कसोटीच्या प्रसंगांनी त्यांना अधिकच क्षमाशील बनविले. पूर्वी ते जरा आतल्या गाठीचे होते, पण आता मोकळेपणाने बोलत. माझ्या खांद्यांवर हात ठेवीत आणि त्यांच्या चकचकीत चष्म्यातून त्यांचे डोळे प्रेमाने भरलेले दिसत. या मानसशास्त्रज्ञाजवळ बोलायला मिळणे म्हणजे माझे परमोच्च समाधान असे. ऐकत असताना ज्ञानही मिळे आणि आश्चर्यही वाटे. त्यांच्या मनात पूर्वग्रह नसे. ऐकणाऱ्याचा प्रत्येक शब्द समजून घेत. त्यांचे म्हणणे मान्य केले तरी त्यांना आश्चर्य वाटत नसे. आपण काही म्हटले तरी ते प्रक्षुब्ध होत नसत. दुसऱ्यांना दृष्टी देणे, दुसऱ्यांच्या भावना समजून घ्यायला शिकवणे हे तर त्यांचे आता जीवनकार्यच झाले होते. मी आजपर्यंत त्यांच्याशी अनेक वेळा संभाषण केले होते, परंतु जे हे वर्ष त्यांचे अखेरचे ठरायचे होते ते मी कधीच विसरू शकणार नाही. मी त्यांच्या खोलीत शिरत असताना दुनियेतला सारा मूर्खपणा बाहेर बंद करून मी आत शिरत आहे असे वाटले. ज्याचे भय वाटे ते विचारमय दिसू लागले.
घड्याळाच्या टिकटिकीसारखे जे क्षणिक वाटे ते अनंत काळातील विवक्षित जागेचे असे वाटू लागले. एका थोर महर्षीजवळ बसलो, स्वतःच्या पलीकडे गेलेल्या पुरुषाजवळ बसलो आहे असे वाटले. दुःख किंवा मरण या दोन गोष्टी त्यांना वैयक्तिक वाटत नव्हत्या, तर व्यक्तीच्या पलीकडील निरीक्षणाच्या आणि चिंतनाच्या वाटत होत्या. त्यांचे मरण हे त्यांच्या जीवनाइतकेच नैतिक पराक्रमाने भरलेले होते. आजारीपणाने त्यांना घेरले होते. त्यांना बोलायला त्रास होत होता. कृत्रिम जीभ लावून ते बोलत होते. प्रत्येक शब्दागणिक त्यांना तकलीफ होत होती. त्या एकेका शब्दाबद्दल अपार कृतज्ञता. नका आता बोलू असे म्हटले तरी ते ऐकत नसत. शारीरिक दुःखाहून आपली इच्छाशक्ती अजिंक्य आहे हे आपल्या मित्रांना दाखवायची त्यांना इच्छा असे. पोलादी इच्छाशक्तीचा त्यांना अभिमान होता. वेदनांनी विव्हळणारे ते तोंड, तरीही ते शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या टेबलावर लिहितच असत. पूर्वी त्यांना गाढ झोप यायची. 80 वर्षेपर्यंत त्या झोपेमुळेच त्यांची आश्चर्यकारक शक्ती टिकली होती. परंतु आता वेदनांमुळे झोप येत नसे. परंतु झोपेची औषधे ते घेत नसत. गुंगी आणणारी औषधे घ्यायला तयार नसत. असले दुःखशामक औषधे घेऊन आपल्या मनाची विशदता क्षणभरही गमवायला ते तयार नव्हते. सहन करीन परंतु मनाने स्वच्छ राहीन. विचार न करण्यापेक्षा वेदना होत असताही विचार करीत राहीन ही त्यांची वीरवृत्ती शेवटच्या क्षणापर्यंत होती. शारीरिक वेदना व मानसिक बळ यांचा तो झगडा होता आणि तो झगडा दिवसेंदिवस अधिक भव्य आणि प्रखर होत गेला. मृत्यूची छाया दिवसेंदिवस मुखावर अधिकच दिसू लागली. गाल खोल गेले, कानशिले निराळी दिसू लागली, मुख वक्र झाले, ओठावर शब्द येत नासे झाले. मृत्यूची शक्ती एकाच गोष्टीवर चालत नव्हती आणि ती म्हणजे फ्राईडचे डोळे. ते डोळे म्हणजे त्यांचा अजिंक्य असा टेहळणीचा किल्ला होता. त्या किल्ल्यात बसून त्यांचे पुरुषार्थशाली मन जगाकडे बघत राहिले. शेवटच्या क्षणापर्यंत बुद्धी आणि दृष्टी शाबूत होती. माझ्या शेवटच्या भेटीच्या वेळेस एक तरुण चित्रकाराला मी बरोबर नेले होते. मी फ्राईडबरोबर बोलत होतो आणि चित्रकार त्यांचे चित्र काढीत होते. मी ते चित्र फ्राईडला दाखवू शकलो नाही, कारण चित्रकार दाली याने त्या चित्रात मृत्यूचे आगमन जणू दाखवले होते. मृत्यूबरोबर चाललेला तो झगडा क्षणाक्षणाला वाढतच चालला. अति अंतर्भेदी प्रज्ञेचा तो पुरुष, ज्याला स्वच्छ विचार करणे म्हणजेच विचारांचे परमोच्च स्वरूप असे वाटे, जेव्हा त्याला वाटले की अंतपर आपण लिहू शकणार नाही, तेव्हाच डॉक्टरांना एखाद्या वीराप्रमाणे हे दुःख आता संपवा, खेळ खलास करा ते म्हणाले. उदात्त जीवनाचा तो उदात्त शेवट होता. हे युगच मरणाचे, खुनाखुनीचे. अशा या युगातील हे मरण किती संस्मरणीय, किती लोकोत्तर. आणि जेव्हा त्यांची शवपेटी आम्ही भूमिगर्भात ठेवली तेव्हा इंग्लंडमधील अत्यंत प्रिय अशी भूमी आम्ही त्या पेटीला दिली अशी आम्हाला श्रद्धा.